नमस्कार सगळ्यांना, आज आपण एकदम hotel style dal tadka बनवणार आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी एक वाटी तुरीची डाळ आणि दोन तीन चमचे हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर इथे आता हे स्वच्छ धुवून घेऊयात आपण. तर आता छान अशी धुवून घेते मी डाळ. आणि आता इथे ही डाळ आपल्याला जवळजवळ अर्धा तास तरी भिजवून द्यायची आहे. भिजल्यानंतर खूप छान शिजते ही डाळ. आता फोडणीची फोडणीची नाही म्हणता येणार आपल्याला, पण आपण डाळ शिजण्याची तयारी करून घेऊया. इथे मी मीडियम आकाराचे दोन टोमॅटो बारीक चिरून घेतले आणि डाळही आपली भिजली आहे. आता मी इथे कुकरवरती कुकर ठेवलं होतं, त्यामध्ये पाणी टाकले दोन ग्लास. आता थोडीशी हळद टाकली आहे, थोडंसं हिंग आणि आपण जे टोमॅटो चिरला होता तो स्वच्छ धुवून त्यात घालती आहे. आणि आता याच्यात मी एक पळी तेल घालणार आहे. तुरीची डाळ घालून घेणार आहोत आपण याच्यात. पूर्ण डाळ घालून घेतली मी याच्यात. एक पळी तेल घालते आहे आणि कुकरचं झाकण लावून घेऊ आपण. आणि मी याच्या जवळजवळ चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपली डाळ शिजलेली आहे. आता आपल्या या डाळीला आपल्याला घोटायचं नाही आहे. आपण जेव्हा वरण बनवतो तेव्हा घोटून घेतो, पण आपल्याला या डाळीला घोटायचं नाही आहे. फक्त एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे. तर अशा प्रकारे आपलं हे मिक्स झालेलं आहे. आता इथे आपण फोडणीची तयारी करूया. इथे मी दोन पळ्या तेल घालते आहे आणि तेलामध्ये एक चमचा साजूक तूप घालते आहे. बरेचसे लोक म्हणतात की घरी हॉटेलसारखा डाळ तडका होत नाही, पण अशा प्रकारे नक्की बनवून पहा hotel style dal tadka, एकदम छान अशी टेस्ट येते त्याला. तर हे छान तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. आता बऱ्याचशा लोकांचं म्हणणं असतं की तेल आणि तूप एकत्र वापरू नये. तर तुमच्या इथे जर तेल आणि तूप एकत्र वापरत नसतील तर तुम्ही याच्यात बटर घालू शकता किंवा फक्त तेलाचाही वापर करू शकता. आता मी इथे मस्त हे तापून घेतलं आहे. याच्यात आपण जिरे घालून घेऊयात. जिरे छान तडतडले की मी याच्यात दोन तमालपत्र घातले आणि एक दालचिनीचा तुकडा घालून घेते आहे. हेही छान फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्याला तेलामध्ये. आणि आता याच्यात आपण हिरव्या मिरच्या घालणार आहोत तीन चार. त्याही छान अशा फ्राय झाल्या की याच्यात मी अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतली आहे. आता इथे अद्रक लसूणची पेस्ट घालून घेतली आहे मी. त्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि या स्टेजला मी गॅस बंद केला आहे, कारण आपण जेव्हा कोरडे मसाले घालणार आहोत तेव्हा तेल खूप तापलेलं असतं आणि मसाले जळण्याची शक्यता असते. तर मी आता गॅस बंद करून इथे मसाले घातले. हळद, दोन चमचे लाल तिखट, तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता चवीनुसार. धने पावडर घातली एक चमचा इथे. हे मसाले आपल्याला कमी गॅसवरतीच घालायचे आहेत.
आणि हे मसाले छान असे परतून घेणार आहोत. आणि मी आता इथे माझ्या आवडीचा मसाला घालते, म्हणजे किचन किंग मसाला. किचन किंग मसाला कोणत्याही भाजीमध्ये कशातही टाकला तर छानच टेस्ट येते त्याने. जर तुम्हाला अजून कोणता मसाला वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता. आता इथे मी किचन किंग मसाला घातला आहे आणि गॅस आता मी इथे चालू केलेला आहे, कमी गॅस केलेला आहे. हे मसाले आपण छान असे परतून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून डाळ तडका जो आपण बनवणार आहोत त्याला मसाल्याचा वास येणार नाही. आधी मी याच्यात कुठल्याही प्रकारचं पाणी मिक्स केलं नाही आहे डाळीमध्ये, फक्त डाळ याच्यात घालून घेतली आहे. आणि छान असं तेलामध्ये आणि त्या मसाल्यांमध्ये आपण पहिले डाळ फ्राय करून घेणार आहोत. आता कुकरमध्ये, ज्या कुकरमध्ये आपण डाळ शिजवली आहे त्यात मी थोडंसं पाणी घालून गरम करून घेतलं आहे, म्हणजे जेणेकरून साईडला जी डाळ लागली आहे आणि आपल्याला पाणी गरम वापरायचं आहे तर दोन्ही कामं एकत्र होऊन जातात. हे पाणी मी याच्यात घालून घेते आहे. तर आपल्याला जास्त पातळ करायची नाही आहे, घट्टच ठेवायचं आहे. तर अशा प्रकारे मी पाणी घालून घेतलं आहे. आणि आता आपण इथे फोडणीची तयारी, मी इथे भात बनवत होती, मला हा व्हिडिओ घ्यायचा नव्हता पण तो आला तर म्हटलं जाऊ दे, आपण तडक्यासोबत सगळ्यांना माहिती की जिरा राईस पाहिजेच, तर मी इथे भातही बनवून घेतला. आणि आता इथे आपलं डाळ तडका मीठ घालून घेतलं तडक्यामध्ये चवीनुसार, तर तडका आपला रेडी आहे. डाळ तयार आहे पण तडका द्यायचा बाकी आहे. तर आपण डाळ तडका म्हटलं की तडका आलाच. इथे मी तडकाचा तडक्यात देण्यासाठी छोटासा पॅन घेतला आहे, दोन पळ्या तेल घातलं आहे याच्यात आणि मी याच्यात चार ते पाच लाल मिरच्या घातलेल्या आहेत. कलर येण्यासाठी तुम्ही याच्यात कलरही वापरू शकता, पण मी कलर वगैरे वापरलेला नाही आहे. थोडंसं वरतून परत लाल तिखट घातलेलं आहे आणि छान असं मिक्स करून तडका दिलेला आहे. तर आपला डाळ तडका रेडी आहे. आपण याच्यात छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडीशी कस्तुरी मेथी हातावर रगडून घेणार आहोत आणि ही याच्यात घालून घेऊया. मस्त अशी डाळ तडका तयार आहे. नक्की बनवून पहा. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.